सांगली महानगरपालिकेची सिव्हिल हॉस्पिटलसमोर अतिक्रमण कारवाई दोन खोकी पाच हातगाड्या चक्काचोर माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी अतिक्रमण विभागाकडील अधिकारी यांना अतिक्रमण कारवाई करताना बेकायदेशीर खोकी अगर अन्य बाबीबाबत कोणाचीही गय करण्याची नाही विनापरवाना टपरी अन्य रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ काढून टाकण्याचे आहे सूचना आहेत आज दिनांक दोन दोन रोजी वैभव यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील अतिक्रमण करणाऱ्या हातगाड्या अतिक्रमण पथकाने काढून टाकल्या आहेत तसेच शांतीनगर शाळा नंबर सत्तावीसच्या समोर असणारे विनापरवाना दोन खोकी तोडण्याची कारवाई करण्यात आली आहे मणपावतीने वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी काढण्यात आलेली नाहीत ही बाब गंभीर स्वरूपाची आहे यापुढे अतिक्रमण विभाग बेकायदेशीर खोकी काढण्यासाठी मोहीम तीव्र करणार आहे